रोज रोज रात्रीच्या जेवणामध्ये नवीन काय करावं असा तुम्हाला देखील प्रश्न पडतो का? तर आज मी रात्रीच्या जेवणामध्ये मस्त गरगट्ट्याची भाजी बनवलेली आहे. तर गरगटा म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येते ती पालक. तर आज आपण पालकचा गरगटा न करता बनवणार आहोत करडईचा गरगटा. पालकचा गरगटा तर आपण नेहमीच करतो, तर आज आपण थोडासा वेगळा म्हणून करडईचा गरगटा पाहणार आहोत. तर सगळ्यात अगोदर करडई मी अशी निवडून घेतलेली आहे, त्याची कवळी देठं देखील घेतलेत आणि पानं घेतलेली आहेत. तर ही भाजी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि बारीक अशी चिरून घ्यायची आहे. तर इथे मी देठं घेतलेली आहेत कवळी. तुम्हाला जर देठं नको असेल तर फक्त पानं देखील घेऊ शकता. आता ही भाजी मी चिरून घेतलेली आहे, साधारण एक जुडी इतकी भाजी आहे ही. आता काय करायचं आहे, ही आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर पटकन शिजण्यासाठी मी कुकरचा वापर करणार आहे. तर कुकरच्या डब्यामध्ये आपण शिजवून घेणार आहोत. इथे मी साधारण अर्ध्या तासासाठी चणा डाळ भिजत घातली होती, ती यामध्ये घालून घेतीये. ही ऑप्शनल आहे, तुम्हाला चणा डाळ जर आवडत नसेल तर नाही घातली तरी काही हरकत नाहीये. आणि सोबतच मुगाची डाळ देखील घालून घेतीये. तर चणा डाळ आणि मुगाची डाळ ही दोन्ही अर्धी अर्धी वाटी इतकी मी घेतलेली आहे. इथे तुम्हाला या दोन डाळी वापरायच्या नसतील तर फक्त तुरीची डाळ देखील तुम्ही वापरून घेऊ शकता. दोन्ही डाळी वापरत असताना मी अगोदर स्वच्छ धुवून घेतलेली आहे 2-3 पाण्याने. आता यामध्ये आपण जी करडई चिरून घेतलेली आहे ती घालून घ्यायची आहे. तर इथे मी कुकरच्या डब्याचा वापर करणार आहे. तुम्ही ही डायरेक्ट कुकरमध्ये देखील शिजवू शकता किंवा डायरेक्ट कढईमध्ये देखील शिजवून घेऊ शकता. आता यामध्ये साधारण अर्धी वाटी इतके मी शेंगदाणे घालून घेणार आहे. शेंगदाणे चणा डाळ ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तरच घालून घ्या. आता यामध्ये एक ग्लास साधारण पाणी घालून घेतीये आणि हा डब्बा आता आपल्याला कुकरमध्ये ठेवून द्यायचा आहे. आपण इथे डब्यामध्ये भाजी शिजवत आहोत, त्यामुळे कुकरमध्ये ठेवण्याच्या अगोदर कुकरमध्ये साधारण मी एक ग्लास पाणी देखील घालून घेतलेली आहे. तुमच्याजवळ जर लिंबू असेल तर अगोदर लिंबू देखील घालून घ्या, म्हणजे कुकर जो आहे तो काळा पडत नाही. झाकण लावून आपल्याला कुकरच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आणि मगच पुढची प्रोसेस करायची. तर इथे आपण मुगाची डाळ घातलेली आहे, त्यामुळे पटकन शिजली जाते, त्यामुळे इथे मी 2च शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. पहा इथं डाळ मस्त अशी शिजलेली आहे. तुम्ही जर तुरीच्या डाळीचा वापर करणार असाल तर 4 ते 5 शिट्ट्या मीडियम गॅसवर करायच्या, कदाचित तुम्हाला यापेक्षा कमीही शिट्ट्या लागू शकतात. आता यामध्ये मी साधारण 2 ते 3 चमचे इतकं बेसन पीठ घालून घेतेय. बेसन पीठ घातल्यामुळे काय होतं, आपली भाजी जी आहे ती छान अशी मिळून येते. अगदी पारंपरिक पद्धतीने करायचं झालंच तर यामध्ये साधारण 2 चमचे इतकं ज्वारीचं पीठ देखील ॲड करून घेऊ शकता. छान ही भाजी आपल्याला घोटून घ्यायची आहे. तर मी इथे चण्याची डाळ वापरलेली आहे, त्यामुळे भाजी जास्त मी घोटून घेणार नाहीये. म्हणजे चण्याची डाळ जेव्हा अख्खी अख्खी दाताखाली येते तेव्हा ती छान लागते, त्यामुळे मी जास्त घोटून घेणार नाहीये.
तुम्हाला जर यामध्ये शेंगदाणे आणि चणा डाळ वापरायची नसेल आणि भाजी छान घोटून घ्यायची असेल तर ही तुम्ही मिक्सरमध्येही फिरवून घेऊ शकता, त्याने देखील छान भाजी एकजीव होते. तर मी इतपतच घोटलेली आहे. आता पुढची प्रोसेस म्हणजे आपण भाजीला फोडणी करून घेऊया. तर गॅसवर कढई गरम करून घेतली, त्यामध्ये साधारण 2 चमचे इतकं मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल छान असं गरम झालं की यामध्ये 1 चमचाभर इतके जिरे घालून घेतले. जिरे छान असे तडतडले की यामध्ये साधारण 2 चमचे इतकं लसूण आणि मिरचीचा ठेचा घालून घेतलेला आहे. इथे तुम्हाला लसूण मिरचीचा ठेचा वापरायचा नसेल तर लाल तिखटमध्ये देखील ही भाजी खूपच टेस्टी लागते. आज मी हिरव्या मिरचीमध्ये करत आहे. 2-3 मिनटं मिरची छान परतवून घ्यायची, हिंग घालून घ्यायची आणि हळद घालून घ्यायची आहे. तर इथे मस्त असं कच्चेपणा जाईपर्यंत मी परतवून घेतलंय आणि आता यामध्ये आपण भाजी घालून घेऊया आणि छान एकजीव करून घ्यायची आहे. आता इथे भाजी छान अशी एकजीव झालेली आहे. आता यामध्ये कोमट पाणी ॲड करून घ्यायचं आहे. मी इथे साधारण 2 ग्लास इतकं पाणी घालून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने म्हणजे तुम्हाला कितपत भाजी लपलपीत आवडते त्याचा अंदाज घेऊन पाणी घालून घ्यायचे. तर छान पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचे आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि भाजीला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. तर यामध्ये आपण बेसन पीठ नंतर घातलेलं आहे, त्यामुळे साधारण 5 मिनटं तरी आपल्याला भाजीला उकळी काढून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता मस्त अशी उकळी आलेली आहे भाजीला. तर आता इथे आपली भाजी तयार झालेली आहे. तर यावेळेसच गॅस मी बंद करून घेणार आहे, कारण थंड झाल्याच्या नंतर ती आणखीनच थिक होते. तर यावेळेसच गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर ही भाजी आपण चपाती, भाकरी कशासोबतही खाल्ली तरी खूपच टेस्टी लागते. तर पहा मस्त अशी आपण इथे गरगट्याची भाजी केलेली आहे. नेहमीच आपण पालकचा गरगटा तर करतच आलो आहोत, एकदा या पद्धतीने करडईचा गरगटा करून पहा. सुकी भाजी जितकी टेस्टी लागते तितकीच गरगट्याची भाजी देखील खूपच टेस्टी लागते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.